भविष्य मंत्रिपदाचा वेध तुम्ही संकेत देताय?
शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच आमचे पक्षाचे, महाराष्ट्राचे नेते जर असं काही बोलले असतील.
निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून बेलापूर विधानसभेचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार संदीप नाईक यांच्या प्रचारार्थ नेरूळमध्ये महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली. या सभेला महाविकास आघाडीतील प्रमुख नेते उपस्थित होते. भविष्यात संदीप नाईकांवर राज्याची मोठी जबाबदारी देणार असल्याचं भाष्य प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं होतं. याबाबत सुप्रिया सुळेंनी देखील आपलं मत व्यक्त करत दुजोरा दिलाय.
भविष्य मंत्रिपदाचा वेध तुम्ही संकेत देताय?
शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच आमचे पक्षाचे, महाराष्ट्राचे नेते जर असं काही बोलले असतील तर त्याच्यात तथ्यच असेल आणि त्यातून ते जयंत पाटील आहेत, त्याच्यामुळे ते जे बोलतात तेव्हा विचार करूनच बोलतात, ते विचार करूनच बोलतात.
ते बोलले महाराष्ट्रामध्ये संदीप नाईकांना आता नेतृत्व करण्याची.
तर प्रचार रॅलीला ज्या प्रकारे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय त्या आधारावर मागील वर्षातील बॅकलॉग भरून काढण्यासाठी जनता नक्की निवडून देईल असा विश्वास संदीप नाईक यांनी व्यक्त केलाय.
आज महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, मित्र पक्ष हे एकदिलानं पूर्ण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यशस्वी करण्याकरता ती प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, खूप मेहनत घेत आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रचार सभेमध्ये किंवा रॅल्यांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. त्यामुळे एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की बदल या बेलापूर मतदारसंघामध्ये नागरिकांना हवा आहे. जो बॅकलॉग बेलापूर मतदारसंघामध्ये विकासाचा लोकांनी पाहिलाय, लोकांशी संवाद आमदारांचा झालेला नाही आणि त्या पलीकडे कार्यकर्त्यांना दिलेली अपमानास्पद वागणूक, नागरिकांच्या हिताचे धोरण स्वीकारत न स्वीकारता अहिताचे धोरण जे नागरिकांवर थोपवले गेले त्याचा उद्रेक हा नागरिकांमध्ये जाताना आम्हाला बघायला मिळतोय. आणि नक्कीच मला विश्वास आहे की येणाऱ्या 20 तारखेला नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या विकासाकरता या नवी मुंबईची बेलापूर मतदारसंघातील जनता योग्य निर्णय घेईल.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.